यवतमाळ अमरावती महामार्गावरील जुने तहसील कार्यालयासमोर पेंडॉल टाकून जुने पेन्शन योजनेच्या मागणीसाठी अनेक कर्मचारी संप करत आहेत. जुनी पेन्शन मागणी सुरू करावी या मागणीसाठी शिक्षकांसह शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी एल्गार पुकारलेला आहे. या पेंडॉलमधील काही कर्मचारी सरकारच्या विरोधात 2 रुपयांची मिरची खाली करा खुर्ची, 1 रुपयाचा कढीपत्ता शासन झाले बेपत्ता असे नारे लावत आहे.
अरे एकच विषय. अरे बघताय काय शामिल व्हा. आले आले तलाठीवाले आले. म्हणून म्हणतो 1 रुपयाचा कढीपत्ता शासन झाले बेपत्ता. अरे 1 रुपयाचा कढीपत्ता शासन झाले बेपत्ता. अरे 1 रुपयाचा कढीपत्ता शासन झाले बेपत्ता. आता 1 रुपयाची 3 रुपयाची मिरची खाली करा खुर्ची. 3 रुपयाची मिरची खाली करा खुर्ची. 3 रुपयाची मिरची एकच मिशन. अरे एकच मिशन. कर्मचारी एकजुटीचा.
यवतमाळ येथील आंदोलनात नेर येथील हजारो कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहेत. संपामुळे मात्र कार्यालयात सुकसुकाट दिसून येत आहे. या संपाचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर झाला आहे. पेन्शन कर्मचाऱ्यांना संबोधित करताना डॉक्टर बनसोड असे म्हणाले की भारतातील कुठल्याही व्यक्तीला 60 वर्षानंतर त्याला सरकारने पेन्शन देणे हे सरकारची जबाबदारी आहे आणि कामगार कर्मचारी व इतरांची पेन्शन घेणे हा त्यांचा अधिकार आहे. सरकार पेन्शनचे खाजगीकरण करून कामगारांना जगण्याचा अधिकार नाकारत आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकजुटीने खाजगीकरणाच्या विरोधात लढले पाहिजे. सरकार जाणीवपूर्वक असंघटित व संघटित कामगार यांच्यामध्ये संघर्ष पेटवण्याचा प्रयत्न करीत आहे. कर्मचारी बौद्धिक कामगार असून त्यांना इतर कामगारांप्रमाणेच पेन्शन मिळाले पाहिजे, असेही प्राध्यापक प्रवीण बनसोड म्हणाले. या संपामध्ये अनेक संघटनेच्या पदाधिकारी कर्मचाऱ्यांचा सहभाग दिसून येत आहे.
स्मिता हरिदास मेश्राम, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 लोही येथे कार्यरत आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. आज जो आमचा 14 तारखेपासून बेमुदत संप आम्ही पुकारलेला आहे, तर हा संप आमच्या जुनी पेन्शन या मागणीसाठी आहे आणि हा केवळ जुनी पेन्शन या मागणीसाठी नसून तर खाजगीकरणाच्या विरोधात आहे. ज्या रिक्त जागांमुळे, रिक्त जागा ज्या शासन भरत नाही आहे, त्याच्यामुळे जो कर्मचारी युनियनवर जो ताण पडतो आहे आणि त्याच्यामुळे जो ताणामुळे जो आमचा कर्मचारी हा हवालदिल झाला आहे, त्यासाठी हा संप आहे. या संपामध्ये प्रत्येक नागरिक हा कर्मचारी हा शेतकरी कुटुंबातील आहे, तो काही अंबानी किंवा करोडपतीची लेकरं नाही आहेत. त्यामुळे शासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी आमची जुनी पेन्शन जी पूर्ववत होती ती लागू करावी. आणि त्या निमित्तानं आम्ही आज 14 तारखेपासून बेमुदत संप आयोजित केलेला आहे. आमची संघटनेवर आमची ताकद आहे आणि आमच्या संघटनेमध्ये कुठेही तुम्ही जर फूट पाडण्याचं काम करत असाल तर ते निश्चितच होणार नाही, कारण फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची भीती नसते, कारण त्याच्या त्या पंखावर विश्वास, त्याच्या त्या फांदीवर विश्वास नसून त्यांच्या पंखावर विश्वास असतो आणि तोच विश्वास आम्ही आमच्या संघटनेवर ठेवलेला आहे आणि आमची संघटना निश्चितच आम्हाला यश मिळवून देईल यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू. तसेच एकच मिशन, एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची, अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही,
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
पेन्शन की जो पेन्शन की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
Pension, pension, pension.
pension, Pension.
Navnath Daroi, Vidarbha news, Ner.